बातमी जी आहे ते बेस्ट पतपेडी निवडणुकीमध्ये समोर आले होते परंतु त्यांचा मतमोजणी झाल्यानंतर जे आकडे समोर आले त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं कारण सत्ता गेली अनेक वर्ष त्या पतपेडीवरती ठाकरेंची होती बघा सर्वात प्रथम तर बी एस टीच्या पतपेढीची निवडणूक काल संपन्न झाली सकाळी चार वाजता त्याचा निकाल लागला यामध्ये शरद रावांचे जे पॅनल म्हणजे शशांक रावांजीच्या नेतृत्वात असलेलं जे पॅनल त्याला चौदा मिळाले आणि सात हे आमच्या प्रसाद लाडजींच्या पॅनलला त्यांचे निवडून उमेदवार निवडून आले यासाठी मी शशांक रावजी असतील आणि आमचे प्रसाद लाडजी असतील या सगळ्या जणांना मी मनापासून अभिनंदन करतो एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला कोणी गृहीत धरू नये सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे हे सर्वात महत्वाचं एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू मा हिंदू लोकांनी तो फाडलेला आहे मी नेहमी सांगतो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता आज जेव्हा मराठी माणसाला हिंदू समाजाला कळलेलं आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेना देना नाही आहे ते जिहादेंचे मुखपत्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार पंधरा सोळा हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं आता हे पण मराठीच मराठीत होते ना आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार मराठी माणूस आमच्या बाजूला मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का पथपेटून मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीत होता प्लस अस्सल मराठी आहे म्हणजे आता थोडी बुरखा ज्यांच्या ज्यांचा फाटलेला आहे त्यांना कळलं असेल की मुंबईतला मराठी माणूस हा महायुतीबरोबर आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे आदरणीय आशिष शेलार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे आणि म्हणूनच या पद्धतीचा निकाल तुम्हाला पतपेढीतून दिसलेला आहे भ्रष्टाचार केवढा झाला त्या पतपेढीमध्ये पैसा वाटण्या वाटण्याचा आरोप ह्या सेनेच्या युनियन उभाट्याच्या सेनेच्या युनियन करून आहे कोणाचे किती घरं आलेली आहेत कोणाचे किती हॉटेल आलेले आहेत ह्याची याद्या आम्ही दिल्या ना आणि कामगारांच्या जोरावर केलेलं होतं ते कामगारांची लुटमार करून केलेलं होतं ते म्हणून आता सगळं दिसलेलं आहे की दोन ओ, आज ते की परी ओ, आता। सूर बदलणार मराठी यांची कधी सूर मिळतच नाही आता हिंदूंबरोबर यांचे सूर मिळतच नाही आता यांचे सगळे उर्दूवाल्यांबरोबर सूर मिळत आहेत आणि म्हणूनच ही अशी अवस्था होत चाललेली आहे लोकांची तेच अगर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर आज छातीठोक पद्धतीने सगळीकडे उड्या मारल्या असता पण शेवटी मराठी माणूस मुंबईचा असो आजूबाजूचा हा है। सुध्न झालेला आहे ह्याना कळलेला आहे की बाळासाहेब ठाकरे हा विषय वेगळा होता आणि हे सगळे डुप्लिकेट त्यांच्या नावाने धंदा करणारे हे सगळे लोक आहेत आणि म्हणून मराठी माणसांनी हिंदू माणसा लोकांनी ह्यांना जागा दाखवून दिलेली आहे ठाकरे बंधूंना हा मोठा धक्का मुळामध्ये तुम्ही मला फ्रँकली विचारलं ह्याच्यामध्ये राज साहेबांची किंवा त्यांना मनसेनेची ताकदच नव्हती त्यांनी कधी त्याच्यामध्ये लक्ष घातलंच नव्हतं आम्ही त्या युनियन क्षेत्रात आहोत म्हणून तुम्हाला बोलतो म्हणून राज साहेबांनी आणि मनसेनाने पण ह्याच्यामध्ये कशाला स्वतःला बदनाम करून घेतलं कर हे आजपर्यंत कळलं नाही मला हेही का मला हेही माझीकडे माहिती आहे की त्यांना न विचारता त्यांची नावं टाकलेली होती ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून दोघांचे फोटो छापले होते आणि म्हणून या सगळ्या संदीप देशपांडे आणि यांच्या सगळ्या सगळ्या लोकांनी वेळेत शाणं झालं पाहिजे हे सगळे बरबटलेले लोक आहेत उबाटाचे त्यांच्याबरोबर वर बरोबर जाऊन तुम्ही स्वतःची पण बदनामी करून घेताय काय गरज आहे त्या गोष्टी करण्याची शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो मुख्यमंत्र्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे त्याला काँग्रेसचे नेते नितीन राऊत जे आहेत त्यांनी समर्थन दिलं चांगली गोष्ट हो आहे ना कारण का शक्ती शक्तीची महामार्ग हा लोकांच्या भल्यासाठी आहे लोकांच्या विकासासाठी आहे आणि म्हणून नितीनजी नितीन राऊतजीने अगर अशी भूमिका घेतली असेल तर आम्ही स्वागतच आपण मी स्वागतच करतो त्यांचे आभार मानतो फक्त त्यांना सांगेन की बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खाली डोक्यामध्ये थोडी अक्कल टाका मुख्यमंत्री स्वागत करायला पाहिजे कारण का आपण अरविंद केजरीवालांच्या वेळी बघितलं की ते जेलमध्ये बसून कारभार करत होते अन्य असंख्य घटना आपल्याला देशासमोर आपलं दिसून आलेल्या आहेत आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नवाब मलिक सारखे बरबटलेले लोक ज्यांनी दाऊद आणि यांच्या लोकांबरोबर काम केलं होतं